आताच्या पिढीने इतका ताण वाढवून घेतला आहे की हा ताण कमी कसा करायचा, त्या संभ्रमाचाही वेगळा ताण त्यांना उद्भवत आहे. तेव्हा तणावमुक्त होण्यासाठी श्रीमद दासबोधातील सलोकता, समीपता, सरूपता आणि सायोज्यता या चार मुक्तींचा अवलंब दैनंदिन जीवनात करा, असे उद्बोधक प्रवचन सद्गुरू श्री वीणा भारती महाराज यांनी दिले. ठाण्यात सरस्वती क्रीडा संकुलाच्या प्रांगणात सुरू असलेल्या 39व्या रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत तणावमुक्त जीवनाची गुरुकिल्ली हे तिसरे पुष्प सद्गुरू श्री वीणा भारती महाराज यांनी गुंफले. यावेळेस व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष CA Sanjeev Brahme, Suhas Javadekar तर श्रोत्यांमध्ये व्याख्यानमालेचे अध्यक्ष आमदार संजय केळकर उपस्थित होते. तणावमुक्त जीवनाचे सार उलगडताना सद्गुरू श्री वीणा भारती महाराज यांनी ताणतणाव अनेक प्रकारचे आहेत. हे ताण कमी करण्यासाठी सिंहावलोकन करा, वृद्ध मंडळींकडून जाणून घ्या, आपल्या परंपरा सोडू नका, आपल्या आरोग्याशीच नव्हे तर त्या भाग्याशी निगडीत आहे. एखाद्याचा आदर्श घ्या, पण विनाकारण स्पर्धा करू नका, असं मार्गदर्शन यावेळेस करण्यात आलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.